नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बँक ऑफ इंडियाच्या CSP म्हणजेच ग्राहक सेवा केंद्राबाबत चर्चा केली होती. त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, ग्राहक सेवा केंद्र घेण्यासाठी शैक्षणिक पात्रता, खर्च किती येणार आहे, कशी घेतली पाहिजे, त्यामध्ये कोणकोणते सर्व्हिसेस मिळतात अशी आपण त्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती. ते जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर त्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ पहा, आपल्या लक्षामध्ये येऊन जाईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पोर्टलमध्ये मिळणाऱ्या सर्व्हिसेस कसे द्यायचे आहेत आपण एक एक सर्व्हिस बाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला एक मी विनंती करतो, जर कृपया चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेलवरती क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहील. मित्रांनो, यासाठी काय करायचं आहे, BC आपलं पोर्टल लॉग इन करून घ्यायचं आहे. युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी एक कन्सेंट येईल, यावरती क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं आहे. यावरती क्लिक करून आपलं बायोमेट्रिकवरती थंब देऊन आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय सक्सेसफुली होईल आणि आपण या डॅशबोर्डवरती या. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्या पुढे अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये आज आपण cash withdrawal, deposit, mini statement आणि balance check याबाबत माहिती घेणार आहोत. यासाठी आपल्याला कोणत्याही आपण पेजवर असाल तर आपल्यासमोर लॉग इन केल्या केल्या अशी पेज येईल. त्यानंतर हे जर आपल्यासमोर ओपन नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, कस्टमर लॉग इन वरती क्लिक करून घ्यायचं आहे. आपल्यासमोर हा पेज ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी कस्टमरचा आधार नंबर यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कस्टमरचा आधार नंबर यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ऑप्शन मिळेल, कुठल्या बँकेचा आपल्याला balance check करायचा आहे किंवा विड्रॉल करायचा आहे. हे जितके बँक आहेत मित्रांनो, या सर्व बँकेतील आपण विड्रॉल करू शकतो. त्याचबरोबर balance check करता येईल आणि mini statement काढता येईल. हे एकदा चेक करून घ्या, सर्व बँक यामध्ये अवेलेबल आहेत. त्यानंतर या ठिकाणी बँक निवडून झाल्यानंतर या ठिकाणी balance inquiry, deposit, withdrawal, fund transfer, त्यानंतर यामध्ये बेस्ट फिंगर डिटेक्शन म्हणजे आपलं जर फिंगर घेत नसेल तर आपल्याला चेक करायचं पण ऑप्शन यामध्ये आहे आणि mini statement पण काढायची ऑप्शन यामध्ये आहे. आता आपण balance check करूया. यामध्ये मी इंडियन पोस्ट निवडतोय. इंडियन पोस्ट निवडला की आपल्यासमोर mini statement, deposit, विड्रॉल आणि balance check असे mini statement एवढे ऑप्शन येतील. आपण बॅलन्स इन्क्वायरीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या कन्सेंटवरती क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं आहे आणि कस्टमरला बायोमेट्रिकवरती थंब ठेवायला लावायचा आहे. त्यानंतर कॅप्चर सक्सेसफुल होईल आणि आपल्यासमोर जितकं बॅलन्स आहे आपल्याला दिसून जाईल यामध्ये. त्यानंतर आपल्याला जर mini statement check करायचं असेल तर यासाठी आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर यामधून mini statement सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कन्सेंटवरती क्लिक करा आणि सबमिट करून आपलं कस्टमरचा थंब द्यायला लावायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे mini statement दिसून जाईल. त्यानंतर ओके करायचं आहे. परत कस्टमर लॉगिनवरती क्लिक करा. मित्रांनो, आपल्याला परत बाकीचे सर्व्हिस बघायचे असतील तर डिपॉझिट करण्यासाठी पण थंब लागणार आहे कस्टमरचा. त्यानंतर फंड ट्रान्सफर करण्यासाठी देखील थंब लागणार आहे. यातील कुठलीही सर्व्हिस घ्यायची असेल तर आपल्याला तर थंब लागणार आहे. आपण एक एक करून सर्व सर्व्हिस यामधून पाहू शकता. विड्रॉल करण्यासाठी देखील आपल्याला विड्रॉलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. यामधून कुठल्याही बँकेतून आपण विड्रॉल करू शकतो, कोणत्याही बँकेतून. एखादा बँक निवडायचं आहे आणि त्यानंतर कन्सेंटवरती क्लिक करून सबमिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अमाऊंट किती काढायची आहे, अमाऊंट 10,000, 1 2 3 4. यामध्ये मिनिमम मॅक्झिमम 10,000 पर्यंत आपल्याला वन टाइम काढता येतात मित्रांनो, आणि पर डे 20,000 पर्यंत आपल्याला काढता येईल. आणि अदर बँक, बँक ऑफ इंडियासाठी 20,000 काढता येतील आणि अदर बँक असतील, पोस्ट, इंडियन पोस्ट किंवा अदर बँक, बँक ऑफ इंडिया सोडून असेल तर दिवसाला आपण 10,000 रुपये काढू शकतो. त्यानंतर नोटांची आणेवारी टाकायची आहे, 500ची किती नोट आहेत. त्यानंतर या ठिकाणी अमाऊंट येईल, व्हेरीफाय करायचं आहे. बायोमेट्रिक घेताना कन्सेंटवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी ऑथेंटिकेशन करताना लक्षात ठेवा, पहिल्यांदा BC चा थंब घ्यायचा आहे. BC agent स्वतःनी थंब ठेवायचा आहे. BC नी स्वतः अंगठा ठेवून व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग दुसऱ्या वेळेला या ठिकाणी कस्टमरचा थंब ठेवून घ्यायचा आहे. यामध्ये कस्टमरचा थंब घ्यायचा आहे. त्यानंतर ओके वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर 10,000 रुपये कस्टमरच्या खात्यातून विड्रॉल होतील आणि ते आपल्या ओडीमध्ये जमा होतील आणि आपल्याला आपल्याकडून कॅश कस्टमरला द्यायचं आहे. त्याचबरोबर याची जी प्रिंट येणार आहे, पावती येणार आहे, ते कस्टमरला त्याची प्रिंट काढून द्यायची आहे. तुम्ही थर्मल प्रिंटर वापरला तर कमी खर्चामध्ये आपलं प्रिंट देता येईल आणि जर आपलं लेसर प्रिंटर किंवा कलर प्रिंटर वापरलं असेल तर ते महागडं पडेल. तर आज ह्यामध्ये आपण बघितलं मित्रांनो, विड्रॉल, डिपॉझिट, mini statement ह्या सर्व्हिसेस बघितल्या किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही सर्व्हिसेस आपण पाहणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.